तुमच्याकडे ऑप्शन्स नव्हते. नाहीये. बऱ्यापैकी सगळे टीचर्स माझ्याकडे येतात, आई वडील येतात, आमचं पोरग असं, आमची पोरगी अशी. पण ज्यावेळेस मी त्यांचं एन्व्हायरमेंट बघते मुलांचं, तर साहजिकच आहे त्यांचं तसं असणं. म्हणजे सिम्पली मी पॅरेंट्सला एक्झाम्पल देत असते. तुमच्या काळात छोटा टीव्ही होता, 4-5 फॅमिलीज मोठी मिळून एक टीव्ही असायचा. तो टीव्ही बघण्यासाठी सगळे वेळ काढून त्या रूम मध्ये गर्दीच्या गर्दी कोंबून कोंबून दूरदर्शन बघितलंय आपण. मला सांगा, त्यावेळेस प्रत्येकाच्या घरात टीव्ही असता तर आपण बघितलं नसता? बघितलं असता. त्यावेळेस प्रत्येकाच्या हातात हँडसेट असता तर वापरला नसता? वापरला. त्यावेळेस आता जसं इंटरनेट फ्री आहे, फ्री असतं तर तुम्ही वापरलं नसतं का? तर वापरलं असतं. आणि त्यावेळेस आता तुमची जी अवस्था आहे ह्या मुलांची, ती तुमची झाली नसती का? तर झाली असती. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस विद्यार्थ्यांना किंवा तुम्हाला हे सांगितलं जातं बाळांनो की आमच्या काळात असं नव्हतं, किंवा आपण ज्यावेळेस विद्यार्थ्यांना असं सांगतो की आमच्या काळात असं नव्हतं, आम्ही हे केलंय, तुमच्याकडे ऑप्शन्स नव्हते. तुमच्याकडे ऑप्शन्स असते तर तुम्ही हेच केलं असतं. Okay, so certainly my dear all friends, I am in your team. मला तुम्हाला सांगायचं की we have the options. Okay, आपल्याकडे सगळे ऑप्शन्स आहेत. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, everything we have, the social media and the big thing. So आपल्याला फक्त याचा वापर कसा करायचा हे शिकायचं.